नमस्कार मित्रांनो, माझं नाव हर्षल सूर्यवंशी आणि तुम्ही नेहमीच माझे ब्लॉग बघता. तर आज मी चाललो आहे आईबरोबर माझ्या पंढरपूरला. तर मी माझी जर्नी कशी असणार आहे आणि त्यानंतर माझा प्रवास कसा असणार आहे ते मी तुम्हाला त्याच्यामध्ये सर्व दाखवणार आहे. त्यानंतर आम्ही कुठे थांबणार आहोत, त्यानंतर आमची बस कशी असणार आहे ते सगळं तुम्हाला मी त्याच्यामध्ये दाखवणार आहोत. आजचे पूर्ण आमचा दिवसाचा रात्रीचा पूर्ण प्रवास असणार आहे. आम्ही सकाळी पंढरपूरला उतरणार आहोत, तिथे आम्ही आंघोळी वगैरे करून त्यानंतर आम्ही दर्शन घेऊ आणि परत तिकडनं संध्याकाळच्या गाडीने रिटर्न येणार. म्हणजे आम्ही रात्री त्या म्हणजे परवा रात्री आम्ही सकाळी सकाळी इथे नाशिकला पोहोचून जाऊ. तर हा आमचा असा प्रवास असणार आहे.
7 वाजेची आम्हाला गाडी आहे. आता आम्ही आवरलं आहे, निघालेलो आहे. आता खाली जातो, बघतो बस वगैरे भेटते की नाही आम्हाला, कारण मला तर नाही वाटत बस भेटेल, कारण रविवार आहे आणि ज्या महानगरपालिकेच्या ज्या बसेस आहे CNG buses त्या बंद असतात. म्हणजे बंद म्हणजे ते जे 20 बस चालतात ते फक्त 5 बस चालतात, अशा प्रकारे आहे. पण आम्ही आता निघालो आणि त्यानंतर खाली येऊन बघितलं तर बघतो तर आम्हाला बसच नाही भेटली. मग एक दादा चालले होते, मग त्यांना म्हटलं पंचवटीपर्यंत सोडा. मग ते पंचवटीपर्यंत 20-20 रुपये बोलले आम्हाला. म्हटलं ठीक आहे, 20-20 रुपये तर काही प्रॉब्लेम नाही. पण मग त्यांना एक्झॅक्ट सांगितलं आम्हाला कुठे जायचं आहे. मग ते बोलले की मग ठीक आहे चला तुम्हाला डायरेक्ट सोडतो म्हणे. मग अजून 60 रुपये दिले डायरेक्ट तुम्हाला आम्ही मेळा बस स्टँडवरती सोडतो म्हणे. म्हटलं ठीक आहे चालेल, काय प्रॉब्लेम नाही. मग आम्ही निघालो अशा प्रकारे. पंचवटी कारंजावरती पोहोचलो. पंचवटी कारंजावरती बघितलं तर पंचवटी कारंजा थोडासा पाऊस वगैरे पडून गेलेला होता. आणि त्यानंतर आम्ही जस्ट तिथे चेक केलं तर तिथलं डेकोरेशन जे होतं गणपती बाप्पाचं, तर ते याचं होतं, आपलं समुद्र मंथनाचं डेकोरेशन केलेलं होतं. मग त्यानंतर आमची गाडी पोहोचली आरकेवरती. आरकेवरती आल्यावरती चांदीचा गणपती आहे नाशिकमधला तो गणपती खूप फेमस गणपती आहे. आणि म्हणजे सोनार लोकांनी त्या बनवलेला गणपती आहे. तिथे बघितलं तर खाटूश्याम म्हणून आहे ना, त्यांचं त्यांनी डेकोरेशन बनवलेलं होतं. आणि त्यानंतर मग हळूहळू तिथे भरपूर ट्रॅफिक झाली होती. म्हणजे लिटरली 5-1 मिनटं आम्हाला तिथे थांबावं लागलं. पण मग त्यानंतर आम्ही पुढे निघालो आणि मग CBS वगैरे आलं. CBSवरती पण थोडीफार गर्दी होती, पण रविवार असल्यामुळे एवढी काही ना जाणवलं नाही मला ते. मग नंतर CBSचा सिग्नल वगैरे क्रॉस केला. मग पुढे गेल्यानंतर बघितलं तर आम्ही जे गर्ल्स ITI आहे याच्यावरती म्हणजे तिथे मोर्चा होता, खूप मोठा मोर्चा होता. त्याच्यामुळे मोर्चा असल्यामुळे भरपूर वन साईड पूर्ण रस्ता ब्लॉक करून टाकलेला होता त्यांना. पण असं सर्व अडथळ्यांना आम्ही क्रॉस करून फायनली पोहोचलो महामार्ग बस स्टँडला.
आरोग्य साधना योजनेअंतर्गत समाविष्ट आजारांवर मोफत उपचार आणि समाविष्ट नसलेल्या.
जसं महामार्ग बस स्टँडवरती पोहोचलो तर मला चहाची तलप लागली होती, तर मला लगेच चहा वगैरे घेतला मी तिथे अशा प्रकारे. आणि मग त्यानंतर वाट बघत बसलो गाडीची. तर गाडी 7 वाजेला येणार होती आमची.
फायनली अशा प्रकारे नाशिक पंढरपूर गाडी आलेली आहे. ती ॲक्च्युली रोज रात्री नाशिकवरून गाडी असते, 7ची गाडी आहे पंढरपूरला जाण्यासाठी. मस्त गाडी, काही ना म्हणजे तकलीफ वगैरे काही नसते त्या गाडीमध्ये. आणि मेन म्हणजे गाडीला गर्दी नव्हती, कारण आपले गणपती बाप्पा आता विराजमान आहे, तर पंढरपूरला जाण्याची गर्दी जरा कमी आहे. म्हणून मग त्याप्रमाणे मी मग अशा प्रकारे आम्हाला सीट पण चांगली भेटली. मग मी आईला म्हटलं तू खिडकीच्या साईडनी बस, मी इकडनं बसतो. ठीक. फायनली अशा प्रकारे आमची गाडी पंढरपूरच्या दिशेने रवाना झाली आहे.
संगमनेर आणि अहमदनगरच्यामध्ये पुरोहित हॉटेल म्हणून आहे, तिथे ना सर्व बसवाले वगैरे थांबतात. बसवाल्यांचा ॲक्च्युली स्टॉप आहे तिथे थांबण्याचा, तिथे आम्ही जेवणासाठी थांबलो होतो. मग रात्री 10, 10:30 वाजलेले होते. आम्ही शेवभाजी अशी ऑर्डर केली आणि निशाने डबा दिला होता बरोबर. ॲक्च्युली आईला निशाच्या हातची शेंगदाण्याची चटणी खूप आवडते आणि पोळ्या 8 दिल्या होत्या. पण त्या पोळ्या ॲक्च्युली बाहेर गेल्यावरती आपल्याला भूक किती लागून जाते ना, त्याच्यावरून ते समजलं होतं मला की आपण रोज जरी 2च पोळ्या खात असेल तर बाहेर 3-4 पोळ्या खाऊन जातो. अशा प्रकारे आम्ही जेवण केलं. आम्ही सर्वांची जेवणं झाल्यानंतर आम्ही परत गाडीमध्ये बसलो आणि त्यानंतर मग अशा प्रकारे आमचा परत पुढचा प्रवास हा सुरू झाला. गाडीमध्ये मोस्ट ऑफली ग्रामीण भागातलीच पब्लिक जास्त होती. का कारण पंढरपूरला जाणं जे लोकं असतात ते मोस्ट ऑफली ग्रामीण भागातलीच लोकं असतात. रात्री परत 3 वाजता गाडी एका ठिकाणी चहा पिण्यासाठी सर्व थांबले होते. ड्रायव्हर काकांना खूप झोप येत होती, म्हणून त्यांनी ना गाडी साईडला घेऊन एका ठिकाणी मस्त की असा टी ब्रेक घेतला. 10-15 मिनटं वॉकिंग केली त्यांनी. त्यानंतर टी वगैरे घेतला. मग नंतर परत पुन्हा आमचा आता इथून फक्त 1 ते 1.5 तासाचा आमचा अंतर बाकी होतं फक्त. 6:30ला आम्ही पंढरपूर इथे उतरलो. मग आम्ही नंतर रिक्षाने चंद्रभागा या नदीकडे जात होतो. तर जाताना आम्हाला खूप सारे असे मठ दिसले. ॲक्च्युली पंढरपूरला कसं आहे की गजानन महाराजांचा मठ, त्यानंतर गाडगे बाबांचा मठ, त्यानंतर जे गोंदवले बाबा आहेत त्यांचा मठ, असे खूप सारे लाईनीमध्ये मठ आहेत. तर ते मठ प्लस धर्मशाळा अशी त्यांची तिथे राहण्याची व्यवस्था असते. आता मी आंघोळीला चंद्रभागाच्या नदीकडे चाललो आहे. तुम्हाला एक मराठीमध्ये ते गाणं आठवतं का? चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी तो पहा विटेवरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. ते गाणं एकदम म्हणजे जसंच्या तसं आहे ना लागू पडतं आहे. हे बघा, ही नदी आहे आणि एक्झॅक्ट बॅक साईडला म्हणजे जिथून मी येतो आहे तिकडे बॅक साईडला
विठ्ठलाचं मंदिर आहे. इतकं सुरेख आहे तिथलं वातावरण वगैरे आहे ना की म्हणजे मन असं एकदम शांत आणि एकदम असं प्रसन्न होऊन जातं त्या साईडला गेल्यावरती. आता आमच्या दोघांच्या आंघोळी झाल्या आणि आता मी माझ्या आईचे पाय धुतो आहे. आता ॲक्च्युली मी मला स्वतःला खूप भाग्यवान समजतो की माझी आई माझ्या लाईफमध्ये अजून पण आहे. कारण का खूप असे लोक आहेत की त्यांच्या कोविडमध्ये आईवडिलांना ॲडमिट केलं आणि त्यांनी ॲक्च्युली त्यांचा चेहरासुद्धा त्यांना दिसला नाही. तर मी खरंच स्वतःला खूप भाग्यवान समजतो माझ्या. हां हां.
इथं आला पुंडलिक, आई बापाची सेवा करत होता. तर आला तर देव म्हणे, अरे पुंडलिक मी आलोय. तर पुंडलिक म्हणे, मग आम्ही ना आई बापाची सेवा करतो म्हणे, सेवा झाल्यानंतर येईल म्हणे तुझ्याकडं. तर वीट वीट दिली, विटेवर उभा आहे. 28 युग झाले विटेवर उभा आहे.
बापरे.
तसं हे पुंडलिकाचं मंदिर आहे. हे हे पुंडलिकाचं आहे.
हां, हे जे मंदिर आहे हे पुंडलिकाचं मंदिर ह्या मंदिरामध्ये ह्या.
तिथं आई वडील पुंडलिक आहे तिथं. हो, आई वडील आहे, पुंडलिक आहे.
हां हां.
ते लोहदंड आहे.
ते लोहदंड.
हां, ते गुलाबी पाय, ते लोहदंड, ते पुंडलिकाचं मंदिर.
हां
आणि हे छोटे छोटे महादेवाचे मंदिर आहे हे सगळे.
हां हां हां. आणि लोहदंड काय आहे?
लोहदंड म्हणजे इथं इंद्र आलता ना, इंद्राला हे पडले होते बा, भद पडली होती. आणि त्याला एक, हा त्याला श्राप दिला होता.
एक प्रकारचा रोग झाला होता.
तर त्याला सगळीकडे फिरायला, म्हणजे आंघोळ कर बा तुझे हे जाईल. तेव्हा तो इथं आला चंद्रभागेत, तर त्या लोहाचं पाणी झालं, त्याचे सगळं रोग नाहीसा झाला, रोग गेला.
हां हां. तो रोग इथे नायनाट झाला बा तो.
आणि तिथं लोहदंड त्याचं नाव आहे, तिथं आंघोळ करायची तिथं त्या तिथं.
ओके. इथे का? त्या तिथे.
महादेवांनी दिंडी काढली होती पहिले सगळे.
हां
मग इथपर्यंत आले. पार्वती एका गाव आहे मध्ये, त्या गावाला थांबून राहिले.
हां हां
मग महादेव, गणपती आणि नंदी इथपर्यंत आले.
हां हां हां.
इथपर्यंत आले. मग नंदी म्हणे, मी आता पुढं नाही येत म्हणे, मला इथं म्हणजे महादेव म्हणे मी पुढं घेऊन नाही जाऊ शकत बुवा तुला, बैल आहे तू म्हणे.
मी
महादेवा मग मी कुठं राहू म्हणे, तू इथं थांब म्हणे. मग म्हणे मी मारुतीच्या मंदिरात नाही थांबत म्हणे. अरे मारुतीचं मारुती मीच आहे म्हणे. मग मारुतीला इथं नंदीला ठेवलं, मग नंदी आहे इथं.
म्हणून मारुतीच्या समोर. हां, म्हणून हां, मंदिर मारुतीचं आहे आणि तिथे समोर नंदी आहे, म्हणून ते असं त्याचा हे जावं.
हा, नंदी आहे.
मग मारुती पण हा एक
महादेवाचाच अवतार आहे.
महादेवाचाच अवतार आहे.
पुढं जाऊन गणपती थांबला मग.
पुढे जाऊन गणपती थांबला.
हा, मग महादेव गेला.
ओके.
पांडुरंग खाली उतरून महादेवाला डोक्यावर उचलून गेले. महादेवाच्या डोक्यावर, पांडुरंगाच्या डोक्यावर अजून बी पिंड आहे.
हां, ॲक्च्युली आता इथून पुढे आपल्याला मोबाईल व्हिडिओ वगैरे काढता आला नाही मला, कारण सिक्युरिटी पर्पज म्हणून त्यांनी व्हिडिओ, मोबाईल कॅमेरा वगैरे सगळं बॅन केलेलं होतं. इथे मोबाईल लॉकर आहे संस्थेचं, तर तिथे आम्ही मोबाईल वगैरे ठेवले आमचे आणि त्यानंतर आम्ही फक्त दोघंजणं बॅगा वगैरे ठेवून दर्शनाला पुढे निघून गेलो.
हे महाराजांची समाधी आहे.
तिथं भजन करायचे चोखा महाराज, पांडुरंगाचे भजन करायचे, इथं ना हे करायचे. मग पांडुरंगाला हे चोखा महाराजांना मध्ये जाऊ देत नव्हते, मी इथं भजन करायचे. मग इथं देव आले आणि देवा चोखा महाराजांना मध्ये घेऊन गेले गाभाऱ्यात. मग तिथं देवाचे म्हणजे दर्शन घेतलं. हे बॅग
रथ मोकाळून निघाली.
हां हां.
झाली.
म्हणून त्या वेश्यांनी या धुंधुकारीला नष्ट करण्याची योजना आखली. जळते निखारे ठेवले आणि सुद्धा भयभीत झालेल्या होत्या. त्या देवतांना प्रश्न पडला की हा गयासूर आता कशानं मरेल. ब्रह्मदेवाला वाटलं की याच्या शरीरावर जर दीर्घकाळ आपण यज्ञ केला तर हा गयासूर मरून जाईल. म्हणून ब्रह्मदेवानी त्याच्याकडं त्याचं शरीर मागून घेतलं, त्याच्या छातीवर यज्ञकुंड तयार केलं आणि 100 वर्षापर्यंत त्याच्या छातीवर.
आमचे दर्शन झाल्यानंतर आम्ही नाश्ता केला एका ठिकाणी आणि त्यानंतर मग आईला म्हटलं की आता आपण लगेच जाऊ घरी. तर आम्ही लगेच 10:30ची आम्हाला एक गाडी होती, ती गाडी पकडून लगेच आम्ही नाशिककडे रवाना झालो. या नदीला पंढरपूरला चंद्रभागा म्हणून ओळखलं जातं आणि भीमाशंकरला ह्याच नदीला भीमा नदी म्हणून ओळखलं जातं. हीच ती नदी आहे की ती दोन ठिकाणी वेगवेगळ्या नावाने ओळखली जाते. मग आम्हाला मागून पुढे जागा भेटली, मग पुढच्या जागेवरती शिफ्ट झालो. नंतर आमची जेवण वगैरे केले आम्ही. नंतर मग आता आम्ही परतीला प्रवासाला नाशिक आता थोडंसं जवळ. रात्री 8, 8:30, 9 वाजेला आम्ही नाशिक येथे महामार्ग बस स्टँडला उतरलो. मग नंतर रिक्षाने आम्ही आरकेवरती गेलो. आरकेवरती बघा, आरकेवरती बघा किती गर्दी वगैरे आहे. खूप म्हणजे पूर्ण गाड्या वगैरे बंद केलेल्या आहे. फक्त 2 व्हीलर आणि 3 व्हीलर यांनाच परमिशन आहे आरकेवरती जाण्यासाठी. आणि त्यानंतर मग आहे ना बघा पूर्ण लोकं आहे ना गणपती बघण्यासाठी आलेले आहे. आरकेवरती उतरल्यानंतर आरकेवरती चांदीच्या गणपतीच्या समोरच्या साईडला आता जिथे ते एक बिल्डिंगचं काम चालू आहे तिथे एक दूधवाले बसतात, त्यांचं दूध खूप सुंदर असतं. तर आम्ही दोघांनी 2 ग्लास दूध पिलं तिथे आणि त्यानंतर मग मी आईला सोडवायला घरी गेलो. आता जस्ट घरी आलो आहे मी. आईला तिकडे घरी सोडलं आणि घरी आलो. अजून आवरलेलं सुद्धा नाही. म्हटलं चला व्हिडिओ एडिटिंग एंड करून घेऊया. ठीक आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.